शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद मेजर डेप्युटी सरपंच.
डेप्युटी सरपंच गणा मेजर आणि काशीलिंग गर्दे इकडे यायचं स्टेजवर.
एका पहलवानाचं लांब पिस्ता इथून कोणीतरी उचलून नेला नजर चुकीनं, लाल कलरचा असेल तर आणून द्या, तुमच्या काही ते कामाचं नाही. हा निलेश खरात आणि सोमा पाटील कुस्ती बराबरी सुटलेली आहे. आता एक कुस्ती एक पंच राहिलेल्या मंडळी खाली बसूया आणि कुस्ती मैदानाला शिस्त आलोय. मेजर एक कुस्ती एक पंच.
निलेश खरात आणि सोमा खरात बरोबरीने सुटलेले कुस्ती, समान पैसे द्या.
मेजर थोडं फिरत राहा, हे कॅमेऱ्यात दिसत दिसायला लागलं. प्रणव थोडं फिरत राहा. आता एक कुस्ती एक पंच, या कुस्तीला पंच कोण आहे त्यांनी हात वरती करा. विरोध थोडा वस्ताद या कुस्तीला पंच म्हणून आहेत. आणि एक नंबर साठी लढणारे दोन्ही पलवान आलेत. आजच्या मैदानातली दोन नंबरची कुस्ती चाला. एकतीस हजार रुपये पायाला निकाब लावलेला रणजित आगलावे चॉकलेट लांगेचा आटपाडीला सराव करतो, जवळचा पोरगा सांगोल तालुक्यातला आणि संतोष ईरकर भोसले आमशाहीचा काळी लांग परिधान केलेला. आता एक नंबरच्या दोन कुस्त्या राहिल्या मेजर. आणि हलगी पट्टोंसाठी त्याने म्हटलेले आहेत पुढल्या वर्षी हलगी आणायचं, इकचाळ आणि घुमचाळ आणायचं नाही.
डेप्युटी सरपंच
हा त्यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस संजय आयवड यांच्या वतीनं देऊ का संजय भाऊ? नाही पुन्हा तुम्ही मागायचा चला या इकडे हलगीवाले. आता आजच्या ऐतिहासिक मैदानातली एक नंबरची कुस्ती एक्केचाळीस हजार रुपये, दोन कुस्त्या एक्केचाळीस एक्केचाळीस हजार रुपये नामावरती जोडलेले आहे.
इकडे यायचंय लवकर.
जोडा की जोडा घ्या. ए शुभम इकडे, सुनील इकडे.
अण्णा अण्णा कुठे गेले? कुस्ती जोड
दोन्हीही पोरं त्यांच्या वजन गटातली महाराष्ट्र चॅम्पियन आहे. सुनील कोटगोड हात वरती कर, कोटगोड वाजता यांचा चिरंजीव आहे. गंगावेस तालमीला सराव करतो विश्वास तथा आरोग्य यांचा पट्टा विरुद्ध शुभम दुधाळ हा कटफळचा महान पलवान राघू दुधाळ यांचा चिरंजीव आहे. हिंद केसरी आखाडा बामणीला सराव करतो डीवायएसपी सुनील बापू साळंके यांचा पट्टा आहे.
चला काय कुस्ती सर कुस्ती जोडा, कुस्ती जोडा चला साहेब.
मेजर जोड्या का? हा या दादा, दादांना विनंती आहे, दादा आपण आकड्यावरती या.
शेवटच्या कुस्तीला घ्या की दोन.
ही शेवटचीच एक नंबरचीच कुस्ती. आता एक नंबरला दोन कुस्ती आहेत, एक्केचाळीस एक्केचाळीस.
हा दोन त्या दोन्हीला बोलवायचं.
हा अहो दादा मैदानात उभा राहिलं मैदान कसं गच्च भरल्यासारखं जाणार आहे. आणि आदरणीय विठ्ठल चव्हाण साहेब, सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य लेखाधिकारी आणि लोकनियुक्त दमदार अभ्यास सरपंच दशरथ गर्दे साहेब, कॅम्प्युटर इंजिनियर यांच्या हस्ते आजच्या मैदानातील एक नंबरची कुस्ती एक्केचाळीस हजार रुपये नामाची. शुभम दुधाळ हात वरती कर विरुद्ध सुनील कोटगोड सर्व परिचित पलवान, या जत तालुक्याचा लाडका पैलवान.
आता दोन कुस्त्या दोन पंच राहिलेल्या मंडळींनी बसून घ्यायचं.
रवी दुधाळ
आता मैदानाला शिस्त आणूया आपण. आपण करती मंडळी मैदानाला शिस्त आणूया. दोन कुस्त्या दोन पंच. आनंदा गर्दे पालघर पोलीस आणि बिरू थोरात वसतात. ज्या बिरू थोरातनी अजित आणि रणजित सारखी दोन उघड्या तिजोऱ्या घरात तयार केल्या, त्या बिरू थोरातने या गावात नर्सरी चांगली पुरवल्या. पाच लौकिक आज महाराष्ट्रभर व्हायला लागला. अहो घर कोणपीन बांधाल, बंगला कोणपीन बांधाल, पण गावातली तालीम चालवणं इतकं तोंडाचं काम नसतं. वेगवेगळ्या घरातली जवानीचा खुराक खाणारी वेगवेगळ्या जाती धर्मातली पोरं एका ठिकाणी सराव करत असतात. एक तारखेला किडमिसरीला ऐतिहासिक कुस्ती मैदान सांगोल तालुका मलविद्या संघटनेचे अध्यक्ष अनिल होळकर किडमिसरीकर जाहीर करतात. एक तारखेला किडमिसरी मुक्कामी ऐतिहासिक कुस्ती मैदान सकाळी अकरा ते दोन या वेळेमध्ये शंभर रुपयापासून दोन हजारापर्यंत कुस्त्या जोडल्या जाणार. सर्व वस्ताद मंडळ आणि पलवान मित्र नोंद घ्या.
गर्निंगेज आहे.
शुभम आणि सुनील जबरदस्त हिरून पोरा.
गर्निंगेज.
आता एक नंबर चालला परमेश्वर गाडे विरुद्ध विशाल शेळके, तुम्ही आकड्यावरती या. या एक नंबर साठी लढणारे दोन्ही पलवान या. त्या शुभम दुधाळचे पिताश्री राघू दुधाळ आलेले आहे. छोटस गाव आहे दुधाळवाडी, कटफळजवळ.
त्यांना फिरवून जरा बोलवाय.
राघू दुधाळ हात वरती करावं. गरीबात पलवान घडवला राघू दुधाळला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. रायगडचे आमदार कॉमिट जयंत पाटील त्या पोराचा सगळा खर्च बघताय. गरीबाच्या घरात मर्दुलकी आणि पुरुषार्थ.
गाड्याला बोलवा, परमेश्वर गाड्याला कॉल करा, फिरवून त्याला.
ए लागला, ए लागला परमेश्वर गाडे चला. विशाल शेळके चला. कुस्ती मैदान अंतिम टप्प्यात आलेला. अनेक जणांचं सहकार्य लाभलं.
रवी परमेश्वर गाड्याला फिरव जरा.
कुणी तनाना, कुणी कायना, कुणी वाचना, कुणी आर्थिक, कुणी बौद्धिक, कुणी शारीरिक, अनेक अनेक कष्ट घेतले गेले आठ पंधरा दिवस. म्हणून हे पाच मैदान महाराष्ट्राला एक दिशा द्यायला लागलेला आहे. मैदान कसं घ्यावा? हो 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 हो. ती म्हणायला लागल्या सारखं कडे तुम्ही आत येताय, तुम्हाला धावतो आमचा हिसका काय. शुभम अनेक स्पर्धेचा अनेक मैदानाचा अनुभव असणार पोरगा. या पोराला घडवला बुवा बडरे आणि नामदेव बडरेने. भले आता तो बामणीला सराव करत असला तर पण या पोरावरती प्रेम केलं बडरे कुटुंबाने. आणि सुनील कोटगोन, वा काय लखब आहे बघा.
परमेश्वर गाडे आते की परमेश्वर गाडे,
बिजली आहे बिजली, ओहो बिजली आहे ती बिजली. सुनील कोटगोन थांबणे हे त्याच्या रक्तात ना,
परमेश्वर गाडे आते, परमेश्वर गाडे.
थांबणे हे त्याच्या रक्तात ना. मेजर काय दुर्बीण लावली का कुस्त्या जोडताना हो? काय वजन काटा घेऊन बसला होता का?
काय मिशन होती तुमच्याकडे अशी जोडून कुस्त्या जोडल्या. अहो आज लग्न जमवणं सोपं आहे, पण कुस्ती मैदान जोडणं अवघड आहे. आणि ग्रामपंचायत सदस्य रविराज हसायला लागलाय, आज लग्न बी जमना ती लातूर नांदेडकडल्या ना नांदना त्या पंचवीस वर्षातली पोरग डिप्रेशन मध्ये आहे ती. सरपंच साहेब सन्मानाने भागाप्पा गडदे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आणि आदरणीय अकराम दादा मासा एक नंबरची कुस्ती जोडण्यासाठी आपण आकड्यावरती आवाज विनंती. आला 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 परमेश्वर गाडे आला. गणेश गाडे आणि परमेश्वर गाडे ही राम लक्ष्मणाची जोड आहे. विशाल शेळके आला. हंडे पाटील तालमीला सराव करता असा विशाल शेळके आला. आजच्या ऐतिहासिक मैदानात एक नंबर साठी कुस्ती होणार आहे.
हे आहे का परमेश्वर गाडी?
होणार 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 कुस्ती लागणार अशी चर्चा होती आणि पाच कराने ती कुस्ती घेतली. विशाल शेळके सर्व परिचित पलवान, कवठे महांकाळ जत तालुक्यात प्रसिद्ध पावलेला पलवान आहे. विशाल शेळके हात वरती करा. हंडे पाटील तालमीला सराव करतो. अमोल खंबाळे सरांचा पट्टा, ज्या खंबाळे कुटुंब कवठे पिरानकरांनी महाराष्ट्रात कुस्तीच्या क्षेत्रात निर्माण केला राजश्री शाहू राजांच्या कालखंडामध्ये. आणि त्याच्या विरोधात लढणारा परमेश्वर गाडे, हिंद केसरी आखाडा बामणी, डीवायएसपी सुनील बापू सोळंके, हिम्मत सोळंके, बाळू हाके तिथं कोच म्हणून आहे त्यांचा पट्टा. आणि डीवायएसपी सुनील बापू सोळंके जत तालुक्याला डीवायएसपी म्हणून आहे. हो, आतापर्यंत चार डीवायएसपी आहेत. पहिले ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव डीवायएसपी आहेत. दुसरे ट्रिपल महाराष्ट्र केसरी चौदा पंधरा सोळा विजय चौधरी जळगाव जिल्हा चाळीसगाव आज डीवायएसपी आहेत. राहुल नाना आवारे बीड जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचे पलवान ज्याने राष्ट्रकुल गाजवला असे राहुल नाना आवारे डीवायएसपी आहेत पुण्याला. आणि दोन हजार तेराचे उपमहाराष्ट्र केसरी, दोन हजार पंधराचे हिंद केसरी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध पलवान सुनील बापू साळुंके बामणी, सोलापूर जिल्ह्यातील सांगोल तालुक्यातली बामणी आज डीवायएसपी जतला. असे चार डीवायएसपी आहेत. अरे बाप रे बाप, हो हो हो, जबरदस्त.
पंच फिरत
संतोष शिरकर आणि रणजीत आगलावे आणि सुनील इकडे पटाला लागण्याचा प्रयत्न. बीर थोरात वाजता त्यांच्या समोर कुस्ती चाला. आनंद गडदे पालघर पोलीस यांच्या समोर कुस्ती चालला. आणि मेजर तिकडे बंदूक रोखूनच आहे.
पंच वस्ताद फिरत.
हा चुकीचं वागला काय एके सत्तेच्या गोळी निघालीच म्हणून समजा.
एक किमिया पाच करांच्या किती शांतता आहे मैदानला बघा. एक आदर्श गाव आणि आदर्श कुस्ती मैदान, म्हणून ह्या गावाला चौऱ्याऐंशी किलोला गोल्ड मिळाला अजितच्या रूपाना, किरण गडदेच्या रूपानं गोल्ड मिळाला. एवढं शक्य नसतं हो ग्रामीण भागात इतके दर्जेदार खेळाडू घडवणं. काय काय जणांच्या पिढ्या गेले, चार चार दोन दोन पिढ्या, तवा कुठे कंद पोरगा Maharashtra champion, world champion, national champion, Olympic champion, राष्ट्रीय विजेता घडलेला आहे. राष्ट्रीय दर्जावरती टिकणे इतकं सोपं नवा. आणि बगल टोक्योन शुभम दुधाळ पाठीवरती गेला. हो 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 हे सुनील आणि शुभम कडेला गेलं का ताकद लावू नका रे, लागल, सीझन चालू आहे. सुनील इकडे लक्ष द्या. शुभम कडेला गेलं का ताकद लावू नका. सुनील कडेला गेलं का ताकद लावू नका, लागल, सीझन चालू आहे. बाळानो गरिबी लय वाईट असते. आओ हो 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 रणजीत आगलावे म्हणतात त्याला. आता पायाच्या निकापवरनं वळखायचा, पायाच्या निकापवरनं वळखायचा. रणजीत आगलावेनं पकड मजबूत केलेला आहे.
हॅलो
कुस्ती करा.
सर, एक मिनिट. अरे पैलवान, तुम्हाला तुमच्यापेक्षा अनुभवी पोरग सांगतोय या. ऐकत जावा की इथं पैलवानाने ऐकायचं सोडलंय, पुन्हा कुस्त्यात किती घेणार नाही. हे पण सांगते, अनुभव येतो का नॅशनलला खेळलेला पोरगा येते, पण त्याचा ऐका की जरा. हा, ते तर काय येणार नाही, पण तुमच्यासारखे खेळून झालेले आहेत पण.
रणजीत आगलावेनं पकड मजबूत केला. हा त्याने अनेकाची गरज जाळले ते, अनेकाला पाणी पाजलं. या जवळाच आहे, बिरोवस्थात हसू नका, लय घातकी पैलवान आहे. दिसताना गरीब दिसतय पण मग पुन्हा वागणं बाहेर काढते या. हा असा रणजीत आगलावे बुवा बडरेनं त्याच्याकडे घासून घेतलंय. एक कष्ट आणि मेहनती पोरगा आहे जवळ्याचा. पलीकडं शुभम दुधाळा सुनील कोटगोंची पकड मजबूत केलेला आहे आणि दोन वानवी वाघ गुरगुरा लागलेला आहे. ही एक नंबरची कुस्ती, सर्वांचं लाडकं नेतृत्व, देखणी पर्सनॅलिटी लाभलेले मिशा बघावे तर अकराम दादा मासाळ यांच्या माजी समाज कल्याण बाहुबली सभापती व आदरणीय भागाप्पा गडदे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आणि यात्रा कमिटींच्या शुभास्ते लागणार आहे. इच्छा उचलण्याचा प्रयत्न शुभम दुधाळचा मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. रोजगार हमीच्या कामावरती असणारे आराराबा महाराष्ट्राचे गृहमंत्री बनले, उपमुख्यमंत्री बनले. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये भारती विद्यापीठाची ज्यांनी स्थापना केली ती दिवंगत लोकनेते पतंगरावजी कदम साहेब, आज त्यांची कॉलेज मेडिकल कॉलेज परदेशामध्ये आहे.
धीरूभाई अंबानी दुसऱ्याच्या बांधाला रोजगारला असणारे, दुसऱ्याच्या पेट्रोल पंपावर काम करणारे धीरूभाई अंबानींना कोट्यवधी रुपयाचा उद्योग समूह निर्माण केला. मनात आणलं तर अशक्य ती शक्य करता येता. इच्छा उचलण्याचा प्रयत्न शुभम दुधाळचा, शुभम दुधाळचा इच्छा उचलण्याचा प्रयत्न. हाजीर तो वजीर. ओहो ओहो, बल्ले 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 बल्ले, त्याला माहित आहे पुढं काय धोका आहे ती. आ सुनील कोटगुंड आतना अंगावर येऊन छाती बसलेला कळायचं सुद्धा नाही. आ डाव ही दुधारी शस्त्र आहे, डाव चालवणार लय हुशार असावा लागतो, नाही शस्त्र अंगावरती उलाटतंय. शुभमलाही माहिती आहे सुनील कोटगुंड म्हणजे काय आहे. एकमेकाला चांगलं त्यांनी जोखलेलं, एकमेकाची मास्टर की एकमेकांचा वीक पॉइंट त्यांना माहिती आहे. दोघंही खतरों का. अरे बॅक थ्रो, अरे बाप रे बाप, करा की टाळ्या मंडळी, करा की टाळ्या. गरीबाचा पोरगा शुभम दुधाळ कटफळचा.
वाजवा, टाळ्या वाजवा. कुस्ती एकदम
हा कुस्त्या जोडणाऱ्या मंडळींचं कौतुक आहे बघा, कुस्त्या हेरून घेतल्या. हो काय करायचं, महाराष्ट्रातला एखादा स्टार पलवान आणायचा आणि फुकटचं पैसे द्यायचा, दिल्ली हरियाणातले येडा गबाळ गबाळ आणायचं आणि पाडायचा, आणि खाली हजार दीड हजार कुस्त्या जोडायच्या. महाराष्ट्रात फॅशन झाल्या, बुवा बटरे बसतात. हा पण इथं पाच करांनी बारक्या बारक्या पलवांना प्रोत्साहन दिला आणि त्यांच्या कुस्त्या पोस्टर भेटल्या. येणाऱ्या काळात हीच पोरं महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली टॉपचे पलवान असणार आहे. ओ ओ निघाला वाघाच्या जबड्यातनं मुंड सोडवलं सुनील कोटगोंना. करा की टाळा त्याच्यासाठी, करा की टाळा. आज घमटाच पाडला बघा पाच करानी. हा काय मिनिटात कुस्ती करणारी पोरं दोन, दुसऱ्याला मामा बनवणारी अनेकांचा कर्दनकाळ. आज कुस्ती लागली ठकास महाठक, ठकास महाठक कुस्ती लागली.
नाव बाहेर सांगू नका, त्यांना माहित आहे सगळं तुझं.
शेरा सव्वा शेर कोण तर भेटतो. हा शेरा सव्वा शेर कधी तर कोणाला तर कोण भेटतो. आणि इकडं विशाल आणि परमेश्वर एकमेकावरती गुरगुरायला लागल्या. ते म्हणतायत गड्या आता थोडं थांब, तुला दाखवतो धुळला आणि मैदान काय लांब नाही. पाच हे ऐतिहासिक मैदान जत तालुक्यातील एक प्रतिभा संपन्न गाव आहे. संस्कृतीचा वारसा वारसाला दिला गाव आहे, क्रांतिकाराचं गाव आहे, शाहिरांचं गाव आहे, लोकनेत्यांचं गाव आहे. सामाजिक राजकीय उद्योग क्षेत्रामधनं, शेतीमधनं, देव देश धर्म कार्यामधनं सांगली जिल्ह्याला दिशा देणारा गाव म्हणजे बाज गाव आहे. हो.